नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अहिल्यानगरच्या काटोल या ठिकाणी जी दंगलजन्य परिस्थिती निर्माण झाली, या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणारी रांगोळ काढण्यात आली. ती रांगोळ काढल्यानंतर त्या व्यक्तीला अटक केली, परंतु दुपारी पुन्हा मुस्लिम समाजानं छत म्हणजे औरंगाबाद ज्याला आपण म्हणतो त्याचं नामकरण झालंय छत्रपती संभाजीनगर या रस्त्यावरती, म्हणजे नगरवरून छत्रपती संभाजीनगरला जाणारा जो रस्ता आहे या रस्त्यावरती त्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनादरम्यान पोलिसांनी लाठी हल्ला केला, अनेकांना जेलमध्ये घातलं गेलेलं आहे. म्हणजे बघा, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्र आणि देशामध्ये जातीय दंगली पेटणं हे काही नवं राहिलेलं नाही, हे जुनंच झालेलं आहे. म्हणजे जसं बाबरी मशीद असेल किंवा त्या अगोदरपासून असेल की जातीय दंगली ह्या राजकारण्यांच्या फायद्यासाठी पेटवल्या जातात. राजकारण आपल्या देशाचं राजकारणच असं आहे की ते जात आणि धर्म, हिंदू, मुस्लिम, भारत, पाकिस्तान एवढ्यावरच आधारलेलं आहे. प्रांतवाद, जातीवाद आणि धर्मवाद या तिन्ही गोष्टीवरतीच भारताचं राजकारण आधारलेलं आहे आणि याच गोष्टींवरती देशामध्ये राजकारण केलं जातं. हिंदू, मुस्लिम, भारत, पाकिस्तान अशा गोष्टीवरतीच देशाचं राजकारण केलं जातं. निवडणुका जवळ आल्या की अशा पद्धतीच्या जातीय दंगली पेटवण्याचं काम राजकारण्यांकडून केलं जातं, परंतु फक्त दंगली झाल्यावरती चौकशी आयोग नेमला जातो, चौकशा केल्या जातात, पोलीस धरून लोकांना जेलमध्ये टाकतात, परंतु त्याचा म्होरक्या कोण असतो दंगल पेटवणारा किंवा वादग्रस्त एखादं काय करणारा असतो तो त्याच्यापर्यंत पोलीस कधीच पोचत नाहीत. म्हणजे पोलिसांना देखील मर्यादा आहेत की एखादा जर सर्वसामान्य माणूस असेल तर त्याच्या गचांडीला पकडून त्याच्या घरबाराला पोलीस घेऊन येतात, त्याच्या घरच्यांना, भावाला, बहिणीला, आई वडिलांना वाईट वाईट पद्धतीने पोलीस शिव्या घालतात, परंतु राजकीय लोकांची कॉलर पकडायची ताकद ही कुठच्याच पोलीस अधिकाऱ्यांमध्ये नाही. फक्त राजकीय जे हुकूम देतात त्या हुकूमचं ताबेदार म्हणजे पोलीस अधिकारी. अशी महाराष्ट्राची आणि देशाची परिस्थिती झालेली आहे. राजकारण्यांनी जे सत्ताधारी आहेत, सत्ताधाऱ्यांनी सांगायचं आणि पोलिसांनी हुजरेगिरी करायची, मान हलवायची, अशीच काहीची परिस्थिती आहे. ज्या ज्या भागामध्ये दंगल झाली त्या भागातली दंगल कोणी पेटवली, त्याचा शेवट काय झाला इथपर्यंत कधीही तपास केला नाही. हे महाराष्ट्रातल्या जनतेनं सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आपण आपल्याला कुणी औरंगजेबचा स्टेटस ठेवला की दंगल पेटते, कोणी हिंदूंबाबत काय बोललं किंवा हिंदू नेते काय म्हणले की दंगल पेटते. म्हणजे ही सोयस्करपणे दंगल पेटवली जाते. या दंगलीमध्ये एकाही आमदार खासदारांचा मुलगा नसतो किंवा नातेवाईक नसतो, असतात ते फक्त उपाशी मरणारे कार्यकर्ते, ज्याच्या ढुंगणावरती चड्ड्या फाटलेल्या असतात, असे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभागी होतात आणि पोलिसांचा मार खातात आणि त्या नेत्यासाठी हुजरेगिरी करत असतात. म्हणजे कुठचंही तुम्ही आंदोलन बघा, त्या आंदोलनाची आंदोलन पुढे जाऊन दंगलीत रूपांतर होतं. त्यामध्ये कोणत्या आमदार खासदार हे जे पुढारी आहेत ह्यांची मुलं तुम्हाला दिसतील. ह्यांची मुलं अमेरिकेला, जपानला, जर्मनला, इंग्लंडला चांगल्या चांगल्या ठिकाणी हिंडायला फिरायला जातात, तिकडे शाळेला तिकडेच असतात, मौज मजा करतात. मात्र सर्वसामान्य कार्यकर्ता जात आणि धर्म धरून फक्त आंदोलनात उपार उतारतो की त्याला वाटतं माझ्या जातीवरती माझ्या धर्मावरती संकट आलंय, मग मी पुढे गेलं पाहिजे. अरे पण तू पुढे गेलं पाहिजे तर अगोदर तुम्ही असं म्हटलं पाहिजे की जो आम्हाला नेता सांगतोय, चितवतोय, त्या नेत्याचा मुलगा कुठं आहे, त्याला पुढे घ्या आधी, मग आम्ही त्यांच्या मागोमाग येऊ. असं कधी होतंय का आपल्याकडं? असं कधी होत नाही. भारतात आज कुणीतरी म्हटलेलं आहे की दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. म्हणजे आपली मेंढरासारखी जी डोकी आपल्या भारताच्या लोकांची, म्हणजे पुढारी जे सांगतंय ते आपण चितवणीखोर त्यांनी वक्तव्य केलं की आपण त्याच्या मागं पळतोय. आता ज्या लोकांना कळतंय ते माणूस कधी दंगलीत पडत नाही, कधी कशात पडत नाही, का हे नाही. हे जे टुकार वकार जे असतात काही जण, या लोकांनाच अशा गोष्टीचं <clears throat> फार मोठं म्हणजे त्यांना क्रेज वाटतो की दंगलीत जाणं म्हणजे. आता बघा असंच काहीसं आता अहिल्यानगरमध्ये झालेलं आहे, जे अहमदनगरचं नामकरण केलंय. कुठल्याही गावाचं नाव बदलून गावाचा विकास होत नाही, त्याला विकासच करावा लागतो. नाव बदलून कुठल्याही राज्याचा देशाचा विकास कधीही होत नाही. आता बघा अहिल्यानगर शहरामध्ये दुर्गा माता दौड दरम्यान या ठिकाणी कथित आक्षेपार्ह रांगोळ रांगोळीत I love Mohammed असा उल्लेख आढळला. म्हणजे रांगोळ जी काढली त्या रांगोळीमध्ये I love Mohammed असं लिहिलेलं होतं आणि असा उल्लेख आढळल्यामुळं बघा वादाला तोंड फुटलं. आता या ठिकाणी लगेच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनेनं आवाज दिला, त्यांचं आंदोलन झालं. त्यानंतर बघा जे वादग्रस्त रांगोळी ज्यांनी काढली त्याला अटक करण्यात आली. आता अटक केल्यानंतर मात्र <clears throat> पुन्हा आंदोलनं सुरू झाली. मग ही आंदोलनं बघा आता अगदी दंगलीपर्यंत जाऊन पोहोचली. मुस्लिम समाजाने देखील आंदोलन केलं. मुस्लिम समाजाच्या आंदोलनामध्ये पोलिसांवरती हल्ला झाला, लाठीच्या पोलिसांवरती दगडफेक झाली. त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी पुन्हा त्या कार्यकर्त्यांवरती लाठी हल्ला केला आणि त्यांना ताब्यात घेतलं. तीसच्या वर लोकांना वरला ताब्यात घेण्यात आलेला आहे. म्हणजे कशा पद्धतीनं दंगली घडवल्या जातात, कोणतरी एखादा मनोरुग्ण शोधायचा, त्याला काहीतरी कुठेतरी दगड मारायला लावायचा किंवा काहीतरी आक्षेपार्ह करायला लावायचं आणि त्या ठिकाणी दंगल पेटवून रिकामं व्हायचं. आता हे तुम्हाला दाखवतो हे कशा पद्धतीने बघा फोटो आलेले दंगलीचे. आता हे दंगलीचे फोटो आहेत. त्याचबरोबर बघा अ आता हे जर असंच हुल्लडबाजी कुठं काय जर चालत राहिलं तर देशाची काय परिस्थिती आहे
रास्ता रोको आंदोलनाच्या दरम्यान हिंसक वळण लागल्यानं दगडफेकीची घटना घडली.
बघा बघा
यावर अहिल्यानगर शहरामध्ये पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज करत जमाव पांगवला आहे. तसेच तणाव निर्माण करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. शहरातील माळीवाडा भागातील बारातोटी कारंजा येथे धर्मगुरूंबद्दल रस्त्यावर रांगोळी काढून आक्षेपार्ह कृती केल्याप्रकरणी दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला होता. सोमवारी याचे पडसाद उमटले. विटंबना करणाऱ्या संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील कोठला भागात कार्यकर्त्यांनी रस्त्यावरच ठिय्या दिला. मात्र संबंधित तरुणाला ताब्यात घेतलं आहे. त्यामुळे आंदोलकांनी आता आंदोलन करण्याची गरज नाही असं पोलीस समजून सांगत होते. तरुण काही ऐकत नव्हते. दरम्यान या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. वाहतुकीस अडथळा येऊ नये म्हणून पोलीस वारंवार विनंती करत होते. मात्र आंदोलक ते मनाने तयार नसल्यानं पोलिसांनी अखेर लाठीचार्ज केला. त्यामुळे काही वेळ गोंधळ आणि तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान हा तणाव आता शांत झाला असून पोलिसांनी संबंधित युवकाला आणि आंदोलन करणाऱ्यांना अटक करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी सांगितले की जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला.
म्हणजे बघा पोलिसांनी लाठी हल्ला केला. आता पोलिसांची सुद्धा लाठीचार्ज करण्याची गरज नव्हती. आंदोलन करते अर्धा तास आंदोलन केलं असतं, भाषणं केली असती आणि निघून गेले असते. आता ह्या काटोल गावामधला हा सगळा प्रकार आहे. जसं आता गेल्या महिन्यामध्ये यवतमध्ये दंगल भडकवली. आता हे दंगली भडकवणारे कोण आहेत? आता यवतमध्ये गोपीचंद पडळकर यांची सभा झाली, संग्राम जगताप हे आले आणि संध्याकाळी दंगल पेटली. असंच काहीसं म्हणजे महिन्या महिन्याला कुठंतरी कुठंतरी दंगल पेटवायची आणि त्या दंगलीचा फायदा आपल्याला राजकीय हितासाठी करून घ्यायचं, असंच काहीसं एकंदरीत आपल्याला दिसायला लागलेलं आहे. आता कुठचाही समाज असो, कोणत्याही समाजाचा धर्म असो, त्या धर्माबाबत आपण चुकीचं वादग्रस्त वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं. मग असंच काहीसं करायचं आणि दंगली पेटवून द्यायच्या आणि बाजूला व्हायचं, असं काहीसं आता देशामध्ये सुरू झालेलं आहे. महिन्या महिन्याला कुठंतरी दंगल पेटवायची, महाराष्ट्र अशांत करायचा, म्हणजे तुम्हाला नोकऱ्या नाही, विकासाचा मुद्दा कुठंतरी भडकव भडकवटायचा, शेतकऱ्यांचा मुद्दा कुठंतरी भरकटला पाहिजे. आता बघा शेतकरी हतबल झालेला आहे, शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, पिकं वाहून गेलेली आहे, याचं कुठंतरी लक्ष विचलित करायचं आणि त्यामुळंच अशा दंगली घडतायत. कोणाला तरी एखाद्याला सांगायचं दहा पाच रुपये देऊन कर तिथं काहीतरी. बघा इथं हडपसर गावामध्ये देखील असंच झालं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती एका इस्मानं दगड मारला होता मनोरुग्णाने. म्हणजे असं कुणीतरी त्याला सांगतं आणि त्या गोष्टी करायला लावतंय. असंच काहीसं आता हे ज्यांनी रांगोळी काढली आणि मुस्लिम धर्मगुरूंबाबत आक्षेपार्ह असं लिहिलं, म्हणजे वादग्रस्त असं झालं आणि त्यामुळे हे वादाला तोंड फुटलं. दोन गटांमध्ये तुफान मारामारी झाली असती, म्हणजे ह्या गट उठला तो गट उठला. म्हणजे नगरला एवढं पूर्वी काय नव्हतं, परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार संग्राम जगताप आहेत यांची आता प्रखर हिंदुत्ववादाकडे वाटचाल सुरू आहे. बघा म्हणजे हिंदुत्व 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 घेऊन चाललेले. विकासाचं कोणाला काहीही पडलेलं नाही. विकास काय देशाचा झाला काय नाही झाला, काय लोक उपाशी राहिले काय अन्नाय राहिले काय भोंगळी राहिली काय, त्यांना कपडे सुद्धा नाही भेटले पाहिजे, अशी राजकारण्यांनी सोयीस्कर व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणजे तुम्ही भांडा मरा तिथंच पडा, अशा पद्धतीचं आता राजकारण सुरू झालेलं आहे. म्हणजे हे सगळ्या दंगली ज्या आहेत या राजकीय दंगली आहेत, <clears throat> सामाजिक वगैरे काही नाही. हे कोणीतरी घडवतं आणि पुन्हा त्याच्यावरती दंगली करायला होतं. परंतु ह्या दंगली ज्या आहेत या दंगलींमध्ये ह्या राजकारणी लोकांची नातेवाईक आणि मुलं हे किती असतात हे देखील आपण शोधणं गरजेचं आहे. परंतु सर्वसामान्य जे दंगलीमध्ये जातात आणि आयुष्याची वाट लावून घेतात ते दंगलकार म्हणून चंदन चंदन शिवे यांची एक कविता आपण चांगल्या प्रकारे ऐकलेली असेल किंवा नसेल ऐकलेली तर ते ती देखील आपण ऐकली पाहिजे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की दंगलीमध्ये जायचं का नाही जायचं, दंगलीत गेल्यावरती काय होतं हे आपल्या लक्षात येईल. बघा ते दंगलकार जे आहेत चंदन शिवे यांची जी कविता आहे ही एकदा आपण ऐकली पाहिजे. म्हणजे आपण पुन्हा दंगलीमध्ये कधी जाणार नाही असं मला एकंदरीत वाटतंय. म्हणजे दंगलीत गेल्यावरती काय होतं हे माणसाला तेव्हाच कळतं की जेव्हा आपण दंगलीमध्ये अडकतो.
माझी काळात दंगल झाली मिरजेला.
बघा, आता हे दंगलीच आहे का?
की इयत्ता सातवीच्या वर्गात असताना शोएब माझा मित्र होता. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. त्याची आई माझी आम्ही, माझा बाबा त्याचा आब्बा, रोज ये जा करायचा कालवणाचा डब्बा. तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात, पाठीवर दप्तर. आम्ही शाळेत निघालो तेव्हा दुकानं धडाधड बंद झाली आणि चौकातून कोणीतरी रक्त बंबाळ डोक्यानी धावत पळत सुटलं. दंगल झाली, दंगल झाली, दंगल झाली. आम्ही घाबरून एका टपरीआड दडलो तेव्हा बघितलं माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होते. तेवढ्यात शाळेचं गेट बंद होताना दिसलं. तसा शोयब्या आनंदानं उड्या मारत बोल्या, काल्या ये दंगल इतनी अच्छी भी होती है क्या? दंगल ने तो कमाल कर दिया, देखना स्कूल का गेट ही बंद कर दिया, छुट्टी मिली है, चलना वड्या में जाके मच्छी पकडेंगे. आम्ही धावत पळत ओढ्याकाठी आलो तेव्हा ओढ्याचं पाणी लाल भडक झालेलं. लाल भडक झालेल्या पाण्यात पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत शोभ्या हुंदक्या देत बोल्या, काल्या ये दंगल इतनी गंदी भी होती है क्या? ये दंगल दंगल क्या होता है? मी म्हणालो, शोएब तुमची माणसं आम्हाला मारतात, आमची माणसं तुम्हाला मारतात. शोएब्या बोल्या, फिर आज आपण दंगल दंगल खेलेंगे, तू तेरे आदमी ला, मी माझी माणसं आणतो. आणि त्याचा हुसेन आला, मोहम्मद आला, रफी आला, माझा गणेश आला, राम आला, लखन आला आणि सुरू झाली त्या उन्हाळ माळावर दंगल. तिकडनं दगड इकडं, इकडनं दगड तिकडं, ते रक्तबंबाळ, आम्ही रक्तबंबाळ, ते कोसळले, आम्ही कोसळलो. तेव्हा जवळ येत माझ्या डोक्यावर झालेल्या जखमेवर हात फिरवत शोभ्या मला मिठीत घेत पुन्हा रडत रडत बोल्या, काल्या लग्या क्या, ये दंगल गंदी होती है, वापिस खेलने का नहीं.
आदेश आले, आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले.
बघा आता दंगलीच आहे कशी.
आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले.
वा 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 वा.
धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले.
दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले, गाड्या फुटल्या, काचा तुटल्या, यात माणसांचं मरण झालं. गाड्या फुटल्या, काचा तुटल्या, यात माणसांचं मरण झालं. ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले, त्यांना जामीन द्यायला आलं कोण? झेंड्यावाले का धर्मावाले? आले माय बाप आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ. खरं खोटं
वा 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 वा
हे जे काल झालं, हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं.
वा.
हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. मग पोलिसांना हुडकली, सगळी पोरं अडकली. मग पोलिसांना हुडकली, त्यात सगळी पोरं अडकली. मग दाखल केस दाखल शिक्षा, मग दाखल केस दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा?
वा.
मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, दंगल पेटवणारा भाड्या आला. त्यांची आपापसात मीटिंग झाली, आतल्यात सेटिंग झाली, पैशानं कोडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली.
वा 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 वा.
असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल. पेटवणाऱ्याची सुटतात आपली भाकरीसाठी मौताल.
वा वा.
आता त्यांच्या ढुंगणावर रोज कच्चून दंडे पडतात.
वा.
जेलात आता त्यांच्या ढुंगणावर रोज कच्चून दंडे पडतात. पेटवणाऱ्याची सुटली, बाकी सालोसाल सडतात. दंगलीमध्ये असं सगळं होत असतं भाऊ. चल दंगल समजून घेऊ खरं.
बघा मित्रांनो, हे दंगलकार आमचे <clears throat> चंदन शिवे यांनी दंगलीविषयी जो मांडलेला विषय अतिशय महत्वाचा जिव्हाळ्याचा विषय. तर दंगलीमध्ये आपण जायचं का नाही जायचं हे आपण ठरवलं पाहिजे. हलका मेंदू ठेवून आपण दंगलीमध्ये जातो, जात आणि धर्मासाठी जातो, परंतु तिथं गेल्यावरती कुणीतरी राजकीय भाडोत्री एखादा असतो, तो काहीतरी <clears throat> करतो, दगड मारतो किंवा दंगल पेटवतो आणि त्या दंगलीमध्ये सगळे होरपळून जातात. असंच काहीसं प्र काहीसं विदारक चित्र आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये जिथं जिथं दंगल पेटली त्या ठिकाणी असंच काहीसं झालेलं आहे. आणि <clears throat> इतर देश चाललेत कुठं आणि आपण चाललोय कुठं हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सर, मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.